सासूला टाकवाई पलंगावर गादी, अगं सासूला टाकवाई पलंगावर गादी, अन चहाचा कप द्या जाऊ सासऱ्याला दी. घरामंदी सून मग वाटण लेकीवानी, अगं घरामंदी सून मग वाटण लेकीवानी, अन सासरी राथी बाई राजा संगराणी. थोरला भाया गुज बोले जसा बापावानी, अगं थोरला भाया गुज बोले जसा बापावानी, अन धाकटा देर मागत होता आंघोळीला पाणी, धाकटा देर मागत होता आंघोळीला पाणी. देरा संग नात जसं ठेवा बहिणीवानी, अगं देरा संग नात जसं ठेवा बहिणीवानी, अन सासरी राथी बाई राजा संगराणी.